महाराष्ट्रात ४७०० घरात सौर ऊर्जा. सौर ऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये, 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार, परतावा वीज बिलास समायोजित करणार. सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जात आहे. पंतप्रधान सौरघर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखीन 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली जाते. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघाली आहेत. पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेचा प्रतिसाद. Bureau report, SBN Marathi.